विदर्भ स्पेशल पारंपरिक असे मऊसूत कानोले आणि दिंडीची रेसिपी आज मी शेअर केली आहे. ही रेसिपी नागपंचमी स्पेशल आहे. तवा किंवा फोडणीचा वापर न करता जेवण कसं बनवायचं हे आपल्या सुगरण अशा आजी पणजीला जमायचं. चला तर मग माझ्या किचनमध्ये. नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. दिंड आणि कानोले बनवण्याकरता 2 कप कणिक घेतली आहे. त्यामध्ये चिमूटभर मीठ आणि 1 स्पून तेल टाकून घेऊ. याचा आपण एक छानपैकी सॉफ्ट डो लावून घेऊ. हा डो ना घट्ट ना सैल असा झाला पाहिजे. तो नरम पण नको आणि जास्त घट्ट पण नको. सॉफ्ट डो लावून घेतला. 2 कप पिठाला 1 कप पाणी घेतलं होतं, त्यापैकी 3-4 चमचे पाणी उरले. थोडं तेल लावून कणिक 15 मिनटं रेस्ट करायला ठेवू. डो पाहिजे तसा सॉफ्ट झाला आहे. तो आता आपण छानपैकी मळून घेऊ. या डोचे 2 भाग करू. एका भागाचे आपण कानोले बनवू आणि एका भागाचे आपण दिंड बनवू. कानोल्यासाठी आपण छोटे छोटे गोळे करून घेऊ. एक गोळा घेऊन त्याची छान पातळ पोळी लाटून घ्यायची. त्याला आता आपण छान पातळ झालेली आहे, माझा हात पण दिसतो यामधून. आता याला आपण तेल लावून घेऊ. तुम्ही तूप पण लावू शकता, मी तेल लावत आहे. आणि याची आपण घडीच्या पोळीप्रमाणे घडी करून घ्यायची आणि वरून पण तेल किंवा तूप लावायचं आणि त्याची पण घडी करून घ्यायची. जशी आपण घडीच्या पोळीची करतो अशी त्रिकोणी घडी करून घ्यायची. अशा प्रकारे हे कानोले तयार करून घ्यायचे. आता मी सगळे नागपंचमीसाठी पुरणाचे दिंड बनवतात. हे दिंड बनवण्यासाठी मी अर्धा कप चना डाळ घेतली आहे.
ही चना डाळ मी स्वच्छ धुवून घेतली. 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. त्यामध्ये 1.5 कप पाणी घालायचं आणि 3 शिट्ट्या कुकरमध्ये 3 शिट्ट्या होईपर्यंत शिजवायचं. त्यानंतर 10 मिनटं स्लो गॅसवर ठेवायचं. डाळ छान शिजली आहे. नागपंचमीला डाळ वाटत नाही म्हणून आज पुरण आपण वाटणार नाही. ही डाळ आपण घोटून घेऊ. अर्धा कप डाळीला अर्धा कप गूळ किंवा साखर वापरायची. मी आज गूळ घेतला आहे. गूळ पण चांगला मॅश होईपर्यंत आपण यामध्ये मिक्स करून घेऊ. चिमूटभर आपण यामध्ये मीठ टाकून घेऊ. मिठामुळे गोड पदार्थाची गोडी आणखीनच वाढते. कढईमध्ये 1 चमचा तूप घालू. त्यामध्ये पुरण घट्ट होईपर्यंत शिजवून घेऊ. पुरण चांगले मॅश करत करत शिजवायचे, म्हणजे ज्या डाळिंब्या आहे त्या मॅश होऊन जातील. पुरण घट्ट झालं आहे. पुरण थंड होऊ द्यायचं. गॅस मी बंद केलेला आहे. पुरण चांगल्या प्रकारे थंड होऊ द्यायचं, नाहीतर दिंड फुटतात. मॅश करून पुरण शिजवल्यामुळे यामधल्या डाळिंब्या हे झालेलं आहे. बघा पुरण किती छान मॅश झालेलं आहे. दिंड बनवण्यासाठी एक मोठी पोळी लाटून घेतली मी. पुरणाचा एक गोळा घ्यायचा, घेऊन तो असा चौकोनी पसरवायचा.
आणि अशा प्रकारे फोल्ड करायचं. मी दाखवत आहे त्याप्रमाणे फोल्ड करा. दोन्ही बाजू एकमेकावर, नंतर खालची आणि वरची बाजू, अशा प्रकारे चौकोनी दिंड तयार होते. मी परत तुम्हाला एक दिंड बनवून दाखवत आहे. बघा कसं फोल्ड करायचं ते. अर्धा कप डाळीचे 4 दिंड झाले आहे. आता आपण हे वाफवून घेऊ. पूर्वी हे दिंड पातेल्याला कपडा बांधून त्यामध्ये पाणी घालून वाफवत असत. त्या काळी स्टीमर किंवा इडली पात्र नव्हते. आता जीवन खूप सरळ आणि सोपे झाले आहे. आपण आज कानोले आणि दिंड इडली पात्रात वाफवून घेऊ. इडली पात्रात पाणी घेऊन गरम करायला ठेवायचे. इडली पात्राला तेल लावून घेऊ, जेणेकरून याला हे कानोले चिकटणार नाही. कानोले आणि दिंड आपण इडली पात्रात ठेवून घेऊ. अशा प्रकारे स्टीमरमध्ये किंवा इडली पात्रात आपण हे वाफवू शकतो. तुम्हाला पारंपरिक पद्धतीने पाहिजे असल्यास गंजात पाणी टाकून वर कपडा बांधून आपण हे वाफवू शकतो. 15 मिनिटं वाफवायचे. तोपर्यंत आपण पातळ वरण केले आहे. यात हिंग, मीठ आणि हळद घातली आहे. हे वरण गरम करून घेऊ. कानोल्याबरोबर हे वरण खूपच छान लागते. आज फोडणी घालायची नाही आहे, त्यामुळे मी 2 आलू उकडून घेतले आहे. या उकडलेल्या आलूची आज आपण भाजी बनवून घेऊ. हे आलू आपण हाताने मॅश करून घेऊ. कापायला जमत नसल्यामुळे हातानेच हे आलू मॅश करून घ्यायचे. काल मी फ्रीजमध्ये हिरवी मिरची आणि अद्रक वाटून ठेवले होते, ते यामध्ये आपण टाकून घेऊ 1 चमचा. आणि तसेच मी फोडणीसुद्धा कालच करून ठेवली होती, ती पण त्यामध्ये वरून टाकून घेऊ.
चवीनुसार मीठ घालून हे हाताने छानपैकी मिक्स करून घ्यायचे. जर कोथिंबीर असेल तर थोडीशी वरून कोथिंबीर पण घालू शकता. कानोले तयार झाले आहेत. हे असे उघडायचे आणि याला परत अशी उलटी फोल्ड मारायची. बघा, कानोले किती पातळ आणि मऊ लुसलुसीत झाले आहे. याला वाफेवरच्या पोळ्या पण म्हणतात. आमच्याकडे फळं म्हणतात, खानदेशात कानोले म्हणतात. नागपंचमी स्पेशल हे कानोले आणि दिंड आहे. नागपंचमीला हे आवर्जून बनवतात. दिंडसुद्धा किती मऊ आणि लुसलुशीत तयार झाले आहे. नैवेद्याचं ताट तयार झालं आहे. तुम्हाला माझं हे नैवेद्याचं ताट आवडलं असेल तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशाच प्रकारे कोणत्याही पारंपरिक रेसिपी तुम्हाला हव्या असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणती रेसिपी.